आइये एकविरा माता की. गाडीवर आला. किती जोरात हसला. तर आता आमचे सगळे मेंबर आलेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे आता किती जण आहेत आम्ही. आणि वैशिव, आम्ही तुमच्या घरी जाऊन आवाज देता वैशिव वैशिव तरी काही नाही. हे गाईस, तर आता माझा लुक बघा, तर हे बघा. आणि तर Shalu Gaikar यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज सकाळी लवकरच उठले आणि लवकर म्हणजे तीन वाजताच उठले. केस धुवायचे ते केस धुतली. आम्ही इकडनं जाणार आहे ते एकविरेला जाणार आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये खूप सारी मजा येणार आहे. अजून तर रेडी नाही झाले आणि आता मी पुढे दाखवेलच तुम्हाला की कोण कोण येते आणि रेडी झाल्यावरती भेटते. हे गाईस, तर आता मी झाले रेडी आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा मी कशी दिसते. जरा जास्तीच पिंकी पिंकी गेले असं वाटते. ओ इथे या ना, उजेडामध्ये या ना. आणि हे पण रेडी झालेत. हां, आणि इथे आमचे मातोश्री पण रेडी झाले.
आता पाऊस आलाय.
मम्मी इकडे ये, कारण की तिकडे जरा कालोख येतं. हे बघा, आमची आई पण रेडी झाले.
पाऊस आला. मग आता निघलो आणि पाऊस आला.
आणि आता आम्ही निघलोय आणि पाऊस आलाय, बॅग पण भरले. म्हणजे वस्तीला नाही चाललो आम्ही, वन डे रिटर्न येणार आहे. तर पक्की मजा करू, मचावून टाकू. टाकायचं का नाही हो?
टाटाच आहे.
मजा करशील का नाही?
तरी ना.
हां, तर चला आपल्या ब्लॉगमध्ये अशाच कंटिन्यू राहा आणि पुढे काय काय होणार आहे ते तुम्हाला तर आपल्या ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. आणि आम्ही आता तरी इथं तिघं जण आहेत, तर पुढे तुम्हाला दाखवेलच अजून कोण कोण येते. पाऊस जाम जोरात आले, जाम जोरात म्हणजे जाम जोरात आले पाऊस. हे गाईस, तर आता माझा लुक बघा, म्हणजे तर हे बघा. आणि जरा मी इथे काहीतरी लावलंय, कमी ते दिसते का नाही. <laughs> जरा मी ऑक्साईडचे दागिने घातले, पण माझ्याकडे पूर्ण नव्हते म्हणून, नाही तर मला साज पाहिजे होता सिल्वर कलरचा, पण तो नव्हता. तर मी कशी दिसते ते ब्लॉगमध्ये नक्की सांगा. सो हे गाईस, तर आता आम्ही निघतोय. गाडी आली आमची इथं, म्हणजे आम्ही जरा लांब पार्क केलते आणि पाऊस पडतोय बघा. म्हणजे आता जरा बारीक झाला. आणि तर चला आता आपण निघूया. बॅग वगैरे ठेवतात ते आणि तुम्हाला आता डायरेक्ट गाडीमध्ये भेटते.
सो हे गाईज, तर गाडीमध्ये तर मगाशीच बसले आणि खूप वेळानंतर भेटते, कारण की खूप सारा जोरात पाऊस आलेला आणि इथे सगळा दिसत पण नव्हता. आता तरी व्यवस्थित सगळा स्पष्ट दिसते. तर कधीपासून दिसतच नव्हता काय हो. ह्यांना पण गाडी चालवायला खूप सा म्हणजे खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होत होता. तर आत्ता आपल्या ब्लॉगमध्ये खूप सारी मजा येणार आहे, कारण की कोणतरी येणार आहे आणि तुम्हाला मी दाखवेलच, तेव्हा आल्यावरती दाखवेलच. तर तुम्हाला आत्ता नाही सांगते. तर चला तुम्हाला थोड्या वेळात भेटते, आता तर भेटतीलच इथं. तर
निघलाय मोठे बायांचा ना पालखीन बैसल्या.
सो गाईज, इथं बघा कोणतरी आलंय, भैया आलाय भैया. काच खोलता ग. बघा भैया आलाय इकडं.
जा मागे, मागे जा,
ए बाई, तू कामाला चालली ना?
मागे जा, मागे जा.
जा त्यांच्या बरोबर जा, काम करून बरोबर.
अरे उठ या, बुट भिजली माझी अख्खी.
सो तर मला हाकलली मागे पुढं पुढे. सो तर आता आता वैशी येणार आहे. वैशीला सांगले आम्ही बाहेरच थांबायला, काय माहिती आली का नाही. मी तिला कॉल केलेला की बाहेर थांब. आता बाबू आलाय, तर आता वैशूला पण बोलायला बघू आली का. सो तर आता डायरेक्ट आम्ही आलो त्यांच्याच घरी. अजून तर ते काय दिसलीच नाही.
कलर मध्ये किती डिझाईन?
आम्ही घरी
वैशू, आम्ही तुमच्या घरी जाऊन आवाज देता वैशू वैशू, तरी काही नाही. बाबू घे त्याला. बाबू मामा
दादा घे पाय असते रुकोशी.
अरे पाय दुखतो.
बाबा भाऊ चला तुमच्या घरी जाऊन आवाज देतो तो.
चला चला तुम्ही पण. मी आजच आलो लगत त्यांना उठवलं मी नाही उठ मला सोडा बोललं.
चल ये. वसू तू जाम फाउंडेशन लावले.
अरे काय काल लोकांना काय शिकता?
तर आता आमचे सगळे मेंबर आलेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे आता किती जण आहेत आम्ही, आणि फुल मजा करणार आहे का नाही?
हो.
आवरा लाजत नाही बाई, ब्लॉग आहे बघ. आता सवय करून घ्यायची, असं नॉर्मली बोलून टाकायचं ब्लॉग मध्ये काय असेल ते. सो एव्हरीवन, आता आम्ही आलोय ते नाश्ता करायला आणि इथे जाम आवाज आहे. कसला आवाज येतो?
पावसाचा.
जाम जोरात असा पाऊस आहे आणि इथं हे बघा आम्ही इथं वडापाव वगैरे खायला आलो. पाऊस बघा जाम जोरात पाऊस पडतोय. आमच्या इकडे बसल्यात बाबू बाबू हाय. आम्ही आता इथं बसलोय आणि प्रॉब्लेम म्हणजे खाल्लं नव्हतं म्हणजे घरातून काहीच, आता पोट भरून खातो, बघू होतात का. आता आले मिसल पाव आणि काय आहे वडापाव अजून मागवले आणि तुम्हाला तेव्हाच भेटते.
वडापाव.
दा सो आता अजून आले अं, काय बोलतो त्याला, मेंदू वडा आणि जया कांदा भजी. सो तर आता आम्ही खाल्लं वगैरे आणि आता आम्ही निघलोय अं, वापस जायला. बघू आता वापस थांबलो तर. आणि भारी टेस्ट होती. काय नाव आहे? ठाकरे वडापाव,
कांदा भजी, वडापाव, मिसल पाव, कर्जत
ठाकरे हॉटेल. आणि इथं बाबूला खाऊ घेऊन दिले मामाने.
येथे
बाबू काय खाऊ दिले मामाने? दाखव दाखव बाबू. किंडर जॉय घेऊन दिले, किंडर जॉय.
किंडर जॉय.
बाबू माना दे ना, मना दे. मामा कुठे आपले? मामा कुठे? मामा कुठे? दोन मामा. हा दुसरा मामा कुठे गेला आपला?
दुसऱ्या मामा कुठे?
दुसरा हा बरोबर दाखवते. हो सीट बेल्ट लावा, नो कॉम्प्रोमाइज. आला का? सो तर आता अवतार बघा कशी झाले, जरा लय वैताग आलाय, कारण की म्हणजे झालं तर नाही अजून, पण आम्हाला वाटते जरा आम्ही लवकर प्रवास करत नाही ना, त्याच्यामुळं जरा वाटते.
माझं हो
तू चांगली दिसते, मी तर काली काला दिसते.
मी पुरी खराब दिसते, पुरा मेकअप उतरला आमचा.
नाही चांगली तुझं काही नाही, ते फुल उठून दिसते आणि तोंडावर फाउंडेशन जास्त दिसते. आणि आमची मम्मी बघा, आई इकडे बघ, आंघोळ बिंगोल केलती का नाही सकाळी? खराब होल.
काय तशीच आला उठून.
<laughs> किती जोरात हसला.
अगं बाई,
तर आता थांबलोय ते सीएनजी भरायला, सीएनजी भरायला. सो गाईज तर आता आम्हाला लागलाय तो घाट आणि खूप भारी म्हणजे असं व्ह्यू आहे, अं, जाम भारी वाटते, कारण की सकाळी सकाळी आल्या आम्हाला तर, मला तर असं वाटतंय की दुपार झाले, पण दुपार नाही झाले. आणि इथं बघा शिंगरोबा मंदिर,
ये बघूया.
आणि दुपार नाही झाले अजून, तर सकाळच आहे. आणि क्लायमेट कसं आहे वैशू?
खूप छान आहे.
जाम भारी वाटते क्लायमेट. आणि यावेळी मला सारख्या सारख्या सांगतात व्हिडिओ काढायला, पण मागे कसा पाऊस येते ना खिडकीमधून, म्हणून मला काही जमत नाही काढायला. आणि इथे खूप सारे धबधबे पण आहे, जाम भारी वाटते. असं वाटतं धबधब्यावर जाऊ, पण नाही जाऊ शकत. इथे बघा घाट लागलाय.
हाय.
गाईज, इथं बाबूंनी त्या माकडाला भडकवलं आणि तो आमच्या गाडीवर आले.
चल बाबा, घे गाडी, चल यांच्या मागं.
ए बाबू घाबरलो ना दलिद्र. हे बघा का निघलो. वैशू घाबरली
घाबरलं.
बाबू, बाबूचं तोंड. आइये एकविरा माता की. फायनली आम्ही पोचलोय, म्हणजे कमानीच्या इथं पोचलोय, अजून आतमध्ये नाही पोचलो.
आलेलं आहे. तोंडात इथं आलंय.
इथूनच आमची एक्साइटमेंट जाम वाढले. काय वाटतं वैशू?
हो, खूप वाढले.
आणि पाऊस जरा आहे बारीक आहे आणि असंच राहून दे बाबा, लय आमच्या हाल होणार आहेत, नाही तर वरती चढायचे.
घेऊन जाईल गाडी लगेच.
सो तर आता आम्ही पोचलोय ते पायथ्याशी. ओ थांबा. सो गाईस, तर आता आम्ही पोचलोय मंदिराच्या इथं आणि इथे पण बँड वाजत होते. तर चला पुढे जाऊन भेटूया. सो आता आम्ही आलो दर्शनाला आणि खूप गर्दी आहे. बघू आता किती गर्दी आहे. टायमात दर्शन.
सो गाईज, तर आता आमचं दर्शन झालं आणि आम्ही जाम नाचलो, जाम. जाता गेलो तेव्हा पण नाचलो आणि येताना पण नाचलो आणि मग इथे पायथ्याशी पण नाचून गेलो, तुम्ही बघितलंच असेल. आणि त्या ते ब्लॉगमध्ये तर व्हिडिओ टाकणारच आहे.
दर्शन
आणि दर्शन पण जाम भारी झालं आणि तिथे माझी ओटी वगैरे भरली त्यांनी आणि खूप भारी असं दर्शन झालं. आणि तिथे ओटी भरताना थोडीशी व्हिडिओ काढली आणि नंतर ते मी नाही बोलत होते काढायला, तर तरी पण थोडीशी अशी आहे, तर टाकेलच मी ते ब्लॉगमध्ये. आणि जाम भारी दर्शन झालं. आणि दर्शनाला तर मी, आई आणि हे आणि वैशू आम्ही ती चौघच जण गेलतो. बाबू का आमचा आला नाही, कारण की बाबू सांगते मी कधीच जात नाही. बाबू पहिल्यांदाच आमच्याबरोबर आलता तेव्हाच बाबू बोलते मला तिथे जास्त टाइम लागते आणि आम्हाला पण खूप टाइम झाला लाईनीमध्ये, जाम दुख थांबलो ना हे आपण जाम भरपूर थांबलो.
त्याचं पाय पण पाय पण मग त्यांना नसतं उभं राहावं.
पण आम्ही पण अक्षरशः असं कंटाळलेलो, कारण की आम्हाला वाटलं एवढी गर्दी नसेल शुक्रवारची, एवढी गर्दी काय माहिती, पहिल्यांदा आम्ही बघितले तर काय माहिती असते का नसते. ते लोक सांगतात की सोमवार गुरुवार नसते गर्दी, पण ते आम्ही कंटाळलेलो. पण आमचं दर्शन एवढं भारी झालं, नंतर सगळं विसरलो. आणि आमच्या बाबूला पण खायला वगैरे आम्ही काहीच नव्हता नेला, <laughs> खायला वगैरे काहीच नव्हतं नेला आणि त्याला जाम भूक लागलेली, जाम भूक लागलेली.
बाबू तुला खायला दाखवतो बघ ग तुला.
त्याला घेतले त्याने.
दाखव बाबू खाऊ. हा.
हम्म. तर त्याला आम्ही आल्या आल्या पहिलं खायला दिले, म्हणजे आम्ही अं, जेवण हाणलंय थोडाफार, तर ते आम्ही आता कुठंतरी बसून खाऊ आणि सध्यापुरती खाऊ आणि मग नंतर आम्ही ढाब्यावर बसू जेवायला. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि आम्ही किती मजा केली आणि राडा केला ते आमच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला, कारण की मला तर असं वाटतं एकविरीचा ब्लॉग आपला पहिलाच असेल. तर बघूया आता पुढे कंटिन्यू राहा. आता मी बाबूला काहीतरी विचारते, कारण की त्याला ना खूप जास्ती भूक लागले आणि तो बोलतोय पण तसंच, म्हणजे काढ तोंडातून भूक लागलेली, भूक लागलेली. हा अजून पाहिजे तुला? ऐक वैशू त्याला जाम भूक लागले. आता आम्ही थांबणारच आहे कुठेतरी खायसाठी. बाहेर जायचा मी बाबा, मला वापस मागं जायला लागल.
बाहेरच.
मी नाही येत आता बाबा, बाबा माकडं बिकडं आहेत.
सो गाईज, मी जाम मुश्किलने पुढे आली, कारण की आमचा बाबू मला नुसतं मागच वाटत होता आणि मी आली आणि इथं आता यावी बोलतात चल वापस बाहेर.
त्यांना चिरू नको हा का त्यांना वैसू ते येतात नाही तर